पवनचे पप्पा
बोल ना बायको.
चोर चोरी केलेलं कधी सांगतो का?
माझ्या मते बरं का अर्पिता, चोरी चांगली असल तर सांगल, पण जर चोरी जरा हे असल, अडथळ्याची असल तर नाही सांगणार.
अहो पवनचे पप्पा चोरी तर चोरी, मग त्याला मराच आहे सांगून, मग ती कसं सांगल?
हा बरोबर आहे का? नाही सांगणार, नाही सांगणार, बरोबर आहे तुझं, नाही सांगणार.
नाही ना सांगणार. मग तुम्ही कशावर खरं बोलता?
मी खरंच बोलतोय, मी खोटं कधीच बोलत नाही आणि मला सवय पण नाही तसली.
नाही का?
हं.
शंभर टक्के तुम्ही तर खोटं बोलता हो. मग
नाही अगं अर्पिता, अजिबात नाही, तसं काय नाही.
खरं खोटं बोलता. बरं मला सांगा, आपल्या लग्नात माझ्या बहिणीला डोळा मारत होता का ना तुम्ही?
हा नाही उगं काय पण म्हणू नको अगं उगं.
खरं सांगा.
खरं अगं अर्पिता, नाही नाही मारला, नाही मारला.
नाही मारला तुम्ही डोळा? नाही मारला. पण मी बघत होती तेव्हा तर मारला की.
अगं मी नसेल, दुसरं कोणतर असेल मग.
असं आहे काय?
मग काय तर.
म्हणजे हळद लावताना तुम्ही माझ्याजवळ नव्हता?
अगं मीच होतो की. हा मीच होतो.
मग मग डोळा का मारला तुम्ही?
अगं ती हळद लावताना हळद डोळ्यात गेलती ग.
हळद डोळ्यात गेलती का?
हा मग असं करू नका, डोळ्यात गेला हळद असं उघडझाप करायचं नाही डोळ्याची.
पण तुम्ही हात लावला नव्हता की. मग कसलं नेमकं हे असं असं एका डोळ्यानं कसलं उघड जाप होतं नेमकं?
अगं होत असतं कधी कधी.
दोन्ही डोळ्यानं करायचं असं असं नेमकं असं असं कसं म्हणजे आता काय का आम्हाला कळायला पाहिजे की.